Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सवाच्या निमित्ताने जळगाव शहरातून एक ऐतिहासिक आणि श्रद्धेने नटलेली अहिल्या संदेश भव्य जागर यात्रा काढण्यात आली. शिवतीर्थ मैदानातून सुरू झालेल्या या यात्रेत तब्बल तीनशे चारचाकी वाहनांचा समावेश होता. या यात्रेने तीनशे किलोमीटरचे अंतर पार केले. यात्रेची सुरुवात राज्याचे जलसंपदा मंत्री girishmahajan यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. यावेळी बोलताना त्यांनी स्पष्ट केले की महायुती सरकार हे अहिल्यादेवींच्या विचारांवर आधारलेलं असून धर्म आणि न्यायाचे राज्य पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी कटिबद्ध आहे. कार्यक्रमास राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम क्षेत्र कार्यवाहक बाळासाहेब चौधरी, आमदार राजूमामा भोळे, भाजपा जळगाव पश्चिम जिल्हाध्यक्ष राधेश्याम चौधरी, जैन इरिगेशनचे अध्यक्ष अशोक जैन, माजी मंत्री गुलाबराव देवकर तसेच भाजपा महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षा डॉक्टर केतकी पाटील आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. यात्रेत सहभागी होण्यासाठी शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाहनांवरील भगवे ध्वज, घोषवाक्य आणि जयघोषाने संपूर्ण जळगाव शहर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. ही यात्रा केवळ श्रद्धेची नाही तर सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारशाची आठवण करून देणारी ठरली.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती निमित्त निघालेल्या जागर यात्रेचं त्याचं पूजन आदरणीय नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. बोला येळकोट येळकोट, पुण्यश्लोक अहिल्या माता की. बघा, संपूर्ण जळगाव जिल्ह्यासाठी आज गौरवाचा दिवस आहे. जोरात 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 पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो. येळकोट येळकोट, जय मल्हार. जळगाव जिल्ह्यात निघालेली अहिल्यादेवी होळकर यांची अद्वितीय रॅली, तीनशे गाड्यांची तीनशे किलोमीटरची रॅली या ठिकाणी निघालेली आहे. येळकोट येळकोट, जय मल्हार.
आदरणीय नामदार girishmahajan या ठिकाणी या रॅलीचं सारथ्य करत आहेत. संपूर्ण जळगाव जिल्ह्यात फिरणाऱ्या या रॅलीचं सारथ्य आदरणीय girishmahajan यांच्या नेतृत्वामध्ये होत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा चालणार आहे. सर्व समाज बांधवांनी गाड्यांमध्ये बसायचं आहे. कोणती गाडी खाली राहणार नाही, कोणती गाडी खाली राहणार नाही. सगळ्यांसाठी गाड्या या ठिकाणी उपलब्ध आहे. ज्यांनी गाड्या आणल्या नाही त्यांच्यासाठी सुद्धा गाड्यांमध्ये जागा आहे. सर्वांनी गाड्यांमध्ये बसायचं आहे. कोणत्याही गाडीत बस.
त्रिशताब्दी
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने जळगावमध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी महिलांची मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी झाली. त्यानंतर आता जवळपास तीनशे साडेतीनशे चारशे गाड्या फोर व्हीलर तीन चार तालुक्यातून त्यांची रॅली ही काढण्यात येणार आहे. राज्यभर देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा, मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतो आहे. तीनशे वर्ष पूर्ण होत असल्यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने सुद्धा अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता जवळपास तीनशे साडेतीनशे गाड्या या ठिकाणी तीन तालुक्यात चार तालुक्यामध्ये दौरा करून पुन्हा जळगावला येतील.
लाडक्या बहिणीच्या तपासणीमध्ये जवळपास दोन हजारपेक्षा जास्त लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी निघालेले आहेत.
नाही, मला असं वाटतं की आता त्याची तपासणी सुरू आहे. सरकारी कर्मचारी असतील किंवा जे इन्कम टॅक्स पेयर आहेत त्यांचे त्याच्यामध्ये नाव आलेले आहेत, ज्यांना गरज नाही, पूर्ण पेपर नाहीत असे काही भगिनी असतील, मला वाटतं ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या स्कीमचा फायदा घेतला असतील, मला वाटतं ते आता यापुढे त्यांना फायदा मिळणार नाही, त्यांना योजनेतून बाद करण्यात येईल.
कोकाटेंनी एक वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. त्यांनी म्हटलेले की जे पिकं कापून पडलेले त्या पिकांचे ढेकळांचे आम्ही पंचनामे करायचे का आता, असं म्हटलंय कृषी मंत्री कोकाटे.
नाही, मला वाटतं आता अनेक ठिकाणी मका कापून पडलेला आहे, अनेक ठिकाणी कांदा काढून शेतामध्ये पडलेला आहे, तो सडतोय, त्याचे पंचनामे करावेच लागतील. आता ते काय बोलले, कोणत्या अँगलवरून बोलले याची मला कल्पना नाही, पण निश्चित शेतकऱ्याचं पीक जर कापून पडलेलं असेल तर त्यालाही आम्हाला त्याचा नुकसान भरपाई जी आहे, मुआवजा असेल तो द्यावा लागेल.
या ठिकाणी संजय राऊत असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांचं कौतुक केलंय, त्यांनी दिल्लीची परवानगी घेतली असेल म्हणून त्यांनी कौतुक केलंय.
तर संजय पवारला काय, त्याला काही दुसरं काही कामं नसते ना, काही बडबड करत राहतो माणूस.
भाऊ हे म्हटले की आपलं खडसे म्हटले की अजितदादांकडून मला ऑफर होती, परत त्यांनी पुनरुच्चार केला.
जाऊ द्या त्या खडसेंना, काय त्यांना कोणी पक्षामध्ये घेत नाही, ते इकडे तिकडे पळत फिरतायत, जाऊ दे.
धनगर
संवादात चांगलं नाही असं देवेंद्रजी म्हटलेले आहे.
असं कुठेच नाही. कोणी म्हटलं देवेंद्रजी, मला दाखवा.
इंडियन एक्सप्रेसच्या एका कार्यक्रमात ते म्हटलेले आणि याच्यावर
नाही, त्यांनी सांगितलं की बा दोघांचे वेगळे आहे, एक प्रशासनाच्या बाबतीत वेगळे आहेत, एक लोकांच्या बाबतीमध्ये एकाचे मतं वेगळे आहेत आणि दोघांचे स्वभाव वेगवेगळे आहेत, पण ते दोघांनाही म्हणजे शासनाला उलट चांगलं आहे असं पद्धतीने ते बोललेले आहेत. वेगवेगळे आहेत म्हणजे ते काही काही एकमेकापासून विरोधात आहे असं म्हटलेलं नाही. तरी दोघांचे स्वभाव कसे आहेत, तुम्हाला कोण सोपं जातं असं विचारल्यावर त्यांनी जे उत्तर दिलं ते अतिशय चांगलं आणि मार्मिक होतं. मला असं वाटतं की त्याचा चुकीचा अर्थ आपण काढू नका.
याच्यावरूनच
भाऊ धनगर समा
नाशिकचं
अमोल मिटकरी म्हटले
भाऊ
पालकमंत्रीपद कधीपर्यंत होणार आहे?
आहे, चार भिंतीच्या आत बोलायला पाहिजे होतं, अमोल मिटकरी म्हटले.
मला वाटत नाही असं की बोलण्याची गरज आहे. जे आहे ते ओपन आहे. त्यांनी दोघांचंही कौतुक केलेलं आहे, पण दोघांच्या स्वभावातला फरक त्यांनी सांगितलेला आहे आणि आम्ही तिन्ही मिळून आम्ही काम व्यवस्थित करतोय.
नाशिकचं पालकमंत्री नाशिकचं पालकमंत्रीपद कधीपर्यंत सॉल्व्ह होणार?
वाट बघू आपण आता, कुंभमेळा समोर आहे,
भाऊ धनगर समाजाच्या निधीची अडवणूक भाऊ धनगर समाजाच्या निधीची अडवणूक केली जाते असं गोपीचंद पडळकरांनी आरोप केलेला आहे.
कुठेच निधीची अडवणूक केली जात नाही. सगळ्या निधी आता आपण चोंडीला सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्याचं सगळं प्लॅनिंग तयार होत आहे. तीर्थक्षेत्र विकासमधून मी या ठिकाणी जवळपास पाच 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 कोटी आपण म्हणजे अनेक ठिकाणी आपण या ठिकाणी निधी दिलेला आहे. ज्या ठिकाणी धनगर समाजाचं आमच्या लोकांचं वास्तव्य जास्त आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना मोठं सभागृह बांधायला पैसे निधी पूर्ण दिलेले आहेत. कुठे असं नाही आहे की त्यांचा निधी कमी केला जातो आहे.
हो, ठाकरेंची शिवसेना मोर्चा काढणार आहे मुंबईच्या पावसात पाऊस.
ठीक आहे, शुभेच्छा त्यांना माझ्या, त्यांनी मोर्चा काढावा.
हो, दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन झाल्या दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन झाला तर आनंद होईल असं म्हटलंय रामदास आठवलेंनी. राष्ट्रवादी एक गटावर पुढे जाऊ शकते असं म्हटलंय त्यांनी.
ठीक आहे, आता आठवले काय म्हटले मला माहीत नाही, ते त्यांचं मत असू शकतं.
हो, देवेंद्र फडणवीस ने शरद पवार जी की काफी तारीफ की है.
तो अच्छा है ना, क्या गाली देना चाहिए रोज? आपको क्या लगता है, बस हमने एक दूसरे को गाली देनी चाहिए?
बिल्कुल नहीं, लेकिन विरोधक होकर तारीफ करते हैं तो.
जो तो अच्छा है ना, इसलिए बहुत बड़ा कलेजा लगता है, बहुत बड़ा दिल लगता है कि संजय राउत जैसा नहीं कि सुबह से लेके भू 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 करते रहो.
वो अग, अगले टाइम में कुछ साथ में आने के कुछ चर्चा चल रही है इस इस कौतुक की वजह से.
किसकी? नहीं, मुझे कुछ पता नहीं, मैं इतना बड़ा कोई नेता नहीं हूँ कि उनके बारे में मुझे जानकारी होगी या मुझे कुछ बताएंगे. मैं एक छोटा कार्यकर्ता हूँ, मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं है.
या बातमी तिथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.